सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर या ठिकाणी आलेली आहे. तर ही काय खुशखबर आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा प्रयत्न करूयात. तर सध्या नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हे 3000 रुपये एकत्र येणार का आणि ही संपूर्ण काय बातमी आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. कारण काही बातम्यांमध्ये दाखवत आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता हे 3000 रुपये एकत्र येणार आहेत. ही संपूर्ण बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मागच्या व्हिडिओची कमेंट आपल्याला आलेली आहे, अजून पैसे आलेले नाही कोल्हापूरमध्ये. तर मित्रांनो बघा, नोव्हेंबरचा हप्ता अजूनही जमा झालेला नाही, त्यामुळे शक्यता आहे की अजूनही पैसे आले नाहीत. तर व्हिडिओमध्ये कमेंट करा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा हा प्रयत्न करणार आहोत. तर राज्यात नोव्हेंबरचा शेवटचा आठवडा सुरू असतानाच लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. आता महिन्याचा हप्ता अजूनही न मिळाल्यामुळे लाखो बहिणींच्या मनात एकच प्रश्न आहे की नोव्हेंबरचा हप्ता हा कधी येणार, कारण की लाडकी बहीण आता नोव्हेंबरचा हप्ता हा कधी येणार आहे याबद्दल वाट पाहत आहेत. दरम्यान राज्यात निवडणुकांचं वातावरण तापलेलं असतानाच योजनांच्या हप्त्याबाबत नवी अंदाज आणि नवीन चर्चा अनेक शक्यता समोर येत आहेत. विशेष पाहिलं तर यावेळी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा डबल हप्ता एकत्र मिळण्याची ही चर्चा वेगात सुरू आहे. आता बघा, लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा डबल हप्ता एकत्र मिळण्याची शक्यताही काही बातम्यांमध्ये दाखवली जात आहे. मात्र याबाबत अधिकृत घोषणा देखील झालेला नाही. त्यामुळे लाभार्थी महिलांमध्ये प्रचंड उत्सुकता आणि संभ्रमाचा माहोल निर्माण झाला आहे. या सगळ्यावर आजची ही खास अपडेट पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी बातमी ही शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यातील महिलांमध्ये सध्या एकच चर्चेला विषय आहे की लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा नेमका हप्ता कधी येणार. राज्यात निवडणुकीची धामधूम, हप्त्यावर होणार परिणाम. राज्यात येत्या 2 ते 3 डिसेंबर रोजी नगरपालिका आणि निवडणुका होत आहेत. 2 डिसेंबरला निवडणुका होत आहेत आणि 3 डिसेंबरला निकाल हा लागत आहेत आणि या निवडणुका नगरपालिका निवडणुका या देशात होत आहेत. त्यामुळे प्रशासनाचा बराचसा फोकस निवडणूक प्रक्रियेकडे वळला आहे. मतदानाच्या तारखा तोंडावर असतानाच हप्ता जारी करण्यास विलंब होऊ शकतो असे देखील संकेत मिळत आहेत. आता काही अधिकाऱ्यांनुसार निवडणुकीपूर्वी पैसे देणं किंवा निवडणूक आचारसंहितेमुळे पैसे थांबवण्याची शक्यता असते. त्यामुळे हप्ता निवडणुकीपूर्वी की नंतरच हा गणिताचा प्रश्न निर्माण झाला आहे. जर निवडणुका पार पडल्यावर पेमेंट प्रोसेस केली गेली तर नोव्हेंबर आणि डिसेंबरचा संयुक्त हप्ता एकाच वेळी जमा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे देखील तुम्हाला नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हा हप्ता हा एकत्र येऊ शकतो. तथापि आजपर्यंत शासनाने यासंबंधी एकही अधिकृत निवेदन जारी केलेलं नाही. त्यामुळे महिलांच्या प्रतीक्षेला अधिकच ताण या ठिकाणी आलेला आहे.
सध्या लाभार्थ्यांच्या मनात हप्ता मिळणार ना? दर महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपयांवर घर खर्चाची मोठी जबाबदारी निभावणाऱ्या महिलांना या विलंबाचा ताण जाणवत आहे. अनेकांच्या मनात आता एकच प्रश्न आहे की हप्ता उशीर, पण येणार तरी आहे का? सध्या सोशल मीडियावर देखील यावर चर्चा रंगताना दिसत आहेत. काही मेसेजमध्ये तर 2 महिन्यांचे पैसे एकत्र मिळतील असे देखील दावे करत आहेत. पण यावर अधिकृत कोणताही निर्णय करण्यात आलेला नाही. मात्र हे दावे अधिकृत नसल्याने महिलांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. KYCचा मुद्दा ठरतोय महत्त्वाचा. 1 कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांनी KYCची ही देखील बाकी आहे. हप्ता मिळण्यात उशीर होण्यामागे एक प्रमुख कारण म्हणजे लाभार्थ्यांनीच मोठ्या प्रमाणावर प्रलंबित KYC. लाडक्या बहिणींनो, ही लवकरात लवकर KYC करणं गरजेचं आहे. त्यामुळे देखील हप्ता येण्यात आपल्याला उशीर होऊ शकतो. अधिकृत माहितीनुसार राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांनी अद्याप KYC पूर्ण केलेली नाही. यात खालील वर्गाचा देखील समावेश आहे. पती यात नसलेल्या महिला, वडील नसलेल्या मुली, नव्याने जोडल्या गेलेल्या लाभार्थिनी आणि दस्तऐवज त्रुटी असलेल्या महिला. यासाठी शासनाने नवीन KYC प्रक्रिया सुरू करण्यात आली. तर लवकरात लवकर KYC करून घ्या, त्यामुळे पैसे देखील येण्यात लवकर होईल मदत. आवश्यक कागदपत्रे गोळा करणे, अपॉइंटमेंट घेणे तसेच पडताळणी प्रक्रियेमुळे वेळ थोडा हा लागू शकतो. त्यामुळे सरकारने KYC करण्याची अंतिम तारीख ही 31 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी KYC लवकरात लवकर करणे देखील गरजेचं आहे. KYC न केलेल्या पुढील हप्ता मिळणार नाही. आता सरकारने बघा स्पष्ट केलं आहे की KYC ही पूर्ण न करणाऱ्या महिलांना पुढील हप्ता हा जमा केला जाणार नाही. म्हणजेच 31 डिसेंबरपूर्वी KYC न केल्यास पुढील येणारे 1500 रुपयाचे हप्ते अडकण्याची देखील दाट शक्यता ही वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे KYC करणं हे महत्त्वाचं आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन आणि महिला व बालविकास विभागाने सर्व लाभार्थ्यांना लवकरात लवकर KYC update करण्याचं आवाहन केलं आहे. ऑनलाईनसह कॅम्पद्वारे देखील सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. साईटवर काही अडचणी येत होत्या, त्यामुळे साईटवरच्या अडचणी देखील दूर केल्या आहेत. KYC करण्यात ही प्रक्रिया आता अधिक सुलभ आणि सोपी करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना नक्की शेअर करा. धन्यवाद.